100 दिवस उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विभागाने सहभाग नोंदवला. नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देताना ऑनलाईन 43 सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तक्रार निवारण देखील संगणकीय पद्धतीने नोंद घेणार. नागरिक थेट संवाद माननीय आयुक्त यांच्याशी साधू शकणार आहेत. SANGLI महापालिका आयुक्त सत्यम गांधी. प्रशासन गतिमान, कार्यालय कामकाज सुधारणा विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. मनपा क्षेत्रात सध्या माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्रात 100 दिवस उपक्रम अंतर्गत मनपा क्षेत्रात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. सत्यम गांधी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री महोदय 100 दिवस उपक्रम अंतर्गत मनपा स्तरावरील उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी स्थायी समिती सभागृहांमध्ये सर्वाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मनपा क्षेत्रात 100 दिवस उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याबाबत माननीय आयुक्त यांनी आढावा घेऊन सर्व प्रमुख यांना शासनाने दिलेल्या मार्गदर्शनाच्या आदेशानुसार पूर्तता करणे कामी वेळेत नियोजन करावे अशा सूचना दिल्या आहेत. 47 ऑनलाईन नागरी सेवा, नागरिकांची अधिकारी यांची भेट, बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, मनपा कार्यालय, कार्यालय परिसर स्वच्छता, रेकॉर्ड अद्ययावत करणे, जतन करणे, ई ऑफिस नाविन्य उपक्रम राबवणे असे उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका वतीनं नियोजन केलं आहे. अंतिम टप्प्यात आढावा घेऊन सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व विभागांनी आपले कार्यालय स्वच्छ आणि सुंदर करण्याच्या दृष्टीने सर्व प्रयत्न केले आहेत. त्यासोबतच कामकाजामध्ये सुधारणा आणि नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व तयारी केली आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी मार्गदर्शन करून आपल्याकडील जबाबदारी वेळेत पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे असे सूचित केले आहे. सर्व विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.